हे खांब कोणत्याही मानवाने अथवा राक्षसाने पाडलेला नाही. पहिला खांब पडल्यानंतर सत्ययुगाचा अंत झाला, दुसरा खांब पडल्यानंतर त्रेतायुगाचा अंत झाला आणि तिसरा खांब पडल्यानंतर द्वापारयुगाचा अंत झाला आणि चौथा खांब पडल्यानंतर कलियुगाचा अंत होणार असे सांगितले जाते. आणि ही एक महत्त्वाची गोष्ट की हे चारही खांब एकाच दगडापासून बनलेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरिश्चंद्र गडावरील केदारेश्वर मंदिर याची माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. केदारेश्वर गुफा मंदिर हे एक अत्यंत रहस्यमयी मंदिर आहे. हे जगाच्या विनाशाचे संकेत देणारे मंदिर आहे असे मानले जाते. या मंदिरातील शिवलिंग हे पाच फुटांपर्यंत म्हणजेच कमरेपर्यंत पाण्याने वेढलेले आहे. मळगंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र नदीच्या काठावर हे मंदिर आहे. गुहेतील या मंदिरात एक स्वयंप्रकट शिवलिंग आहे. केदारेश्वर गुहा मंदिर हे कोणतेही सामान्य धार्मिक स्थळ नसून ते नैसर्गिकरित्या तयार केलेल्या गुहेत स्थित आहे असे मानले जाते. या गुहेतील शिवलिंग हे स्वयंभू आहे. मंदिराचे आणखी एक विलोभनीय वैशिष्ट्य म्हणजे देवी धबधबा, जो शिवलिंगावर मोहकतेने झिरपतो, ज्यामुळे दृश्य अधिक सुंदर बनते. हे पाहण्यासारखे दृश्य आहे. इथे पाणी न थांबता वाहते असे म्हणतात. हे पाणी उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये वाहत असते, परंतु पावसाळ्यामध्ये वाहत नसते. या गुहेमधील पाणी प्रकृतीच्या विरुद्ध दिशेने कार्य करते. म्हणजेच जेव्हा बाहेर गरम पाणी असते तेव्हा आतमध्ये थंडगार शीतल पाणी असते आणि जेव्हा बाहेर थंड वातावरण असते तेव्हा आतील पाणी हे गरम असते. या धबधब्याच्या पवित्र पाण्यात आध्यात्मिक आणि बरे करण्याचे गुणधर्म आहेत असा भाविकांचा विश्वास आहे. मंदिरामध्ये शिवलिंगाच्या आजूबाजूला दगडी चार खांब आहेत. ते एकाच दगडापासून तयार झालेले आहेत. हे खांब कोणत्याही मानवाने अथवा राक्षसाने पाडलेला नाही. पहिला खांब पडल्यानंतर सत्ययुगाचा अंत झाला, दुसरा खांब पडल्यानंतर त्रेतायुगाचा अंत झाला आणि तिसरा खांब पडल्यानंतर द्वापारयुगाचा अंत झाला आणि चौथा खांब पडल्यानंतर कलियुगाचा अंत होणार असे सांगितले जाते, असे आख्यायिका आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असलेल्या हरिश्चंद्रगडावरील हे अनोखे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा अप्रतिम निसर्ग सौंदर्याने प्रसन्न आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एका खांबावर उभे असलेले हरिश्चंद्रगडावरील केदारेश्वर गुहा मंदिर याची माहिती कशी वाटली? तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.